करोडोची योजना आली, पण पाण्याचा पत्ता नाही. जोरात. करोडोची योजना आली, पण पाण्याचा पत्ता नाही. इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही.
इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही.
इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही.
इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही.
आता कुठली योजना आली यासाठी? योजनेचं नाव आहे जलजीवन मिशन. काय नाव? जलजीवन मिशन. योजनेचं नाव आहे जलजीवन मिशन. प्रत्येकाला पंचावन्न लिटर पाणी मिळेल प्रतिदिन. प्रत्येक दिवसाला किती पाणी मिळेल प्रत्येकाला? पंचावन्न लिटर. योजनेचं नाव आहे जलजीवन मिशन. प्रत्येकाला पाणी मिळेल पंचावन्न लिटर प्रतिदिन. योगीजींनी मोदीजींनी आणली योजना छान. दोन हजार वीस ला घोषणा झाली, पण पाण्याचा पत्ता नाही, पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही. करोडोची योजना आली, पण
पाण्याचा पत्ता नाही.
करोडोची
आली, पण पाण्याचा पत्ता नाही.
योजना आली. पहिल्यांदा काय करायचंय? पाण्याचा सोर्स बघायचा, कुठे पाणी लागेल, तो तीस वर्ष पुरेल का, तो सगळ्यांना गावकऱ्यांना दाखवलं पाहिजे भूजल अधिकाऱ्यांनी, ते गाववाल्यांना पटलं पाहिजे, बरोबर? आणि मगच तिथे विहीर बांधली पाहिजे, हौद बांधलं पाहिजे, बरोबर? असं असं त्या कायद्यामध्ये आहे, योजनेमध्ये आहे. विहिरीला पाणी लागलं पाहिजे, ते तीस वर्षे टिकलं पाहिजे, ते सगळ्यांना पटलं पाहिजे. पण भूजल अधिकाऱ्यांनी तुम्हाला बोलवलं का? ग्रामसेवकांना बोलवलं का? सरपंचाला बोलवलं का? गावच्या लोकांना बोलवलं का? पण पाणी दाखवलं नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही. पण पाणी दाखवलं नाही,
पाण्याचा पत्ता नाही.
इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता इथं पाण्याचा
नाही. पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही.
बघा, विहीर बांधून झाली, पाणी लागलं असं ज्यावेळेस माहित होईल त्याच वेळेस पाईप टाकायचे. अगोदर पाईप टाकायचे नाही. पण ते पाईप किती फूट खोल टाकायचे? पाईप टाकायचे होते तीन फूट खोल. किती फूट? किती फूट? पाईप टाकायचे होते तीन फूट खोल.
पण ठेकेदाराने केला त्यात मोठा झोल. जे तीन फूट न टाकताना अडीच फूट टाकले, दोन फूट टाकले, दीड फूट टाकले, जमिनीवर टाकले. पाईप टाकायचे होते तीन फूट खोल, पण ठेकेदाराने केला की त्यात मोठा झोल आणि अधिकारी झाले माला माल. बरोबर. पैसे काढण्याची केली घाई, इथं पाण्याचा पत्ता नाही. पैसे काढण्याची केली घाई, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा
पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही.
करोडोची योजना आली पण पाण्याचा पत्ता नाही.
करोडोची योजना आली पण पाण्याचा पत्ता नाही.
आता हे सगळं झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर काय करायचं होतं? कोणी लक्ष द्यायचं होतं या योजनेकडं? सरपंचांनी आणि ग्रामसेवकांनी. जरा आपसात बोललो का? सगळं झाल्यानंतर कोणी योजनेकडे लक्ष द्यायचं होतं? ग्रामसेवकांनी, सरपंचांनी. कारण त्यासाठी ग्राम पाणी पुरवठा स्वच्छता समिती आहे आणि त्या समितीचा बघा मी पुढे सांगतोय. समितीत आहे ग्रामसेवक सचिव आणि सरपंच अध्यक्ष. समितीत आहे ग्रामसेवक सचिव आणि सरपंच अध्यक्ष. त्याने राहायला पाहिजे होतं दक्ष. म्हणजे योजना व्यवस्थित चालते की नाही, ठेकेदार तीन फूट पाईप टाकतो की नाही, विहिरीला चांगलं पाणी लागलं की नाही, टाकी व्यवस्थित बांधकाम होतं की नाही, बरोबर. समितीत आहे ग्रामसेवक सचिव आणि सरपंच अध्यक्ष. त्याने राहायला पाहिजे होतं दक्ष, पण त्याने या योजनेकडे अजिबात दिलं नाही लक्ष. दिलं का लक्ष? कारण ग्रामसेवक बोलतो मला माहित नाही, सरपंच बोलतात मला माहित नाही, कारण त्यांना त्यांचं कामच माहित नाही. इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही. करोडोची योजना आली पण पाण्याचा पत्ता नाही. करोडोची
योजना आली पण पाण्याचा पत्ता नाही.
इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही.
पाण्याचा पत्ता.